राज्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मुसळधार पावसाअभावी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हवामान खात्याने खरं तर पावसाचा इशारा दिलेला आहे, धोक्याचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आता सर्व शाळा आणि महाविद्यालयांना आज म्हणजेच मंगळवारी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, राज्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, राज्यातील काही जिल्ह्यांना म्हणजे पुणे जिल्हा, रायगड जिल्हा, नवी मुंबई जिल्हा, ठाणे जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा आणि पालघर असेल, अशा काही जिल्ह्यांतील आपत्ती व्यवस्थापनातील आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर या जिल्ह्यातील शाळा ज्या आहेत त्या पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय आजच्या दिवशी घेण्यात आलेला आहे. पुणे शहरातील देखील आणि पुणे जिल्ह्यातील देखील संपूर्ण शाळा ज्या आहेत त्या आजच्या दिवशी पूर्णपणे बंद राहतील आणि त्याबाबतचे आदेश जे आहेत ते काल रात्री उशिरा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यम सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे आहेत ते शाळा व्यवस्थापनाला दिलेले आहेत.
जी
तर सगळ्यात महत्वाचं की मुंबई विद्यापीठाच्या काही परीक्षा आज होणार होत्या, त्या मुंबई विद्यापीठाच्या परीक्षा देखील न घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण का पावसामुळे हे जर का विद्यार्थी बाहेर पडले आणि जर का अडकले तर मोठ्या प्रमाणावरती ताण जो आहे तो व्यवस्थापनावरती आणि डिझास्टर मॅनेजमेंटवरती येऊ शकतो. त्यामुळे हे सगळी काळजी जी आहे ती घेतली जाते. अनेक जिल्ह्यांमध्ये म्हणजे ठाणे जिल्हा असेल, पालघर असेल, पुणे असेल, यामध्ये दुर्गम भाग आहे. या दुर्गम भागामध्ये डोंगर डोंगर आहेत, अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे या सगळ्यावरती जे आहे ते अंकुश ठेवता यावा, आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होऊ नये, कारण का हवामान विभागाने जो इशारा दिलेला आहे अतिमुसळधार पावसाचा, त्यामुळे कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये म्हणून सध्या हे सगळे प्रशासन जे आहे ते सतर्क झालेलं पाहायला मिळतंय.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.